पाचोरा वकील संघाच्या उपाध्यक्षा व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ उपाध्यक्ष यांचे चिरंजीव रुद्र रायसाकडा यांचा वाढदिवस एक विस्मरणीय आठवणीसोबत. पाचोरा तालुक्यातील तीर्थक्षेत्र म्हणजे दुसरे मिनी पंढरपूर. श्री गोविंद महाराज यांच्या नावाने प्रसिद्ध तीर्थक्षेत्र हरेश्वर पिंपळगाव. आषाढी एकादशी दिवशी रात्री बारा वाजता श्री गोविंद महाराज यांच्या मंदिराचा घंटा आपोआप निनादतो. येथे दरवर्षी आषाढी एकादशीला यात्रा भरते. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त तेथे पायी दर्शनाला येतात. असे हे नावाजलेल्या तीर्थक्षेत्र हरेश्वर पिंपळगाव या संतभूमीच्या गावात मतिमंद निवासी कर्णबधीर विद्यालय आहे. त्या विद्यालयात पाचोरा वकील संघाचे नूतन उपाध्यक्षा व प्रख्यात विधितज्ञ ॲडव्होकेट सौ कविता मासरे रायसाकडा मॅडम व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नूतन प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा यांचे चिरंजीव कुमार रुद्रराजे रायसाकडा यांचा वाढदिवस आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी. जन्मदिवस हा एकवीस मार्चला दरवर्षी अविस्मरणीय क्षणात किशोर रायसाकडा हा साजरा करत असतात. याच शुभ दिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने मतिमंद व कर्णबधीर मुलांसाठी दाळबट्टीचे जेवण देऊन आपल्या मुलाचा वाढदिवस साध्या सोप्या पद्धतीने साजरा केला. यावेळी मुख्याध्यापक ईश्वर पाटील सर, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे ए पी I काळेसाहेब, ज्येष्ठ पत्रकार C N Chaudhari sir, Shantaram Chaudhari sir, सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार अनिल आबा येवले, पत्रकार नंदुभाऊ शेलकर, मधुर खानदेशचे संपादक राहुल महाजन, पत्रकार किशोर लोहार, फोकस न्यूज चॅनलचे संपादक भुवनेश दुसाने, सारिकाताई भुवनेश दुसाने, पत्रकार राजेंद्र खैरनार, कुंदन बेलदार, छोटू सोनवणे, चेतन महाजन, ललित पाटील, संदीप पाटील, रोशन जैन, ठाकूर राजू ठाकूर, शिंदाडचे पत्रकार भिकन पाटील, सातगावचे पत्रकार गजानन लाधे, भालचंद्र राजपूत, राकेश सुतार, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक प्रकाश पाटील, कॉन्स्टेबल अमोल पाटील, पोलीस हवालदार नरेंद्र नलवडे, निवासी महाविद्यालयातील कर्मचारी वृंद उपस्थित होते. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हं. घ्या साहेब तुम्ही. प्रकाश दादा, अमोल दादा ये पुढे. प्रकाश दादा या तुम्ही. हं, तुम्ही पण या.
असा घे फोटो हा.
घ्या.
ते पोरं
खाऊन घे बेटा. तुम्ही भरवा आता.
घ्या. थोडासा थोडा घ्या. इकडे बघा.
या अमोल या.
या अमोल भाऊ, आप्पा या तुम्ही.
इकडे पहा.
हा बोल दादा.
दुसरं काय असेल वरती ते.
काही अडचण नाही नाही, नको नको नको, अरे नाही हो.
आहे, आहे.
हो.
आप्पा इकडे बघा.
आपल्या विद्येची वाढ व्हावी हा खरा या ठिकाणी आपल्या वाढदिवसाचा हेतू असतो. आणि म्हणून मुलांना जर आपण या वयामध्ये या अशा ठिकाणी जर त्या ठिकाणी त्यांना आपला वाढदिवस केला तर त्यांच्यावर एक चांगला संस्कार या निमित्तानं घडत असतो. आपण नुसतं फुगे फोडणे किंवा त्या ठिकाणी केक कापणे, केक तोंडाला लावणे ही जी आपले आपण जे काही मेणबत्ती विझवणे ही चुकीची पद्धत असून आपण जर अशा ठिकाणी मुलांना हे वाढदिवस केले की त्यांच्यामध्ये एक उदार भावना या निमित्ताने तयार होते, असं या ठिकाणी आदरणीय किशोरजी रायसाकडा यांचं मत होतं. आणि त्यांनी दोन्ही पती पत्नीने त्या ठिकाणी विचार केला की आपल्या मुलाचा वाढदिवस एक चांगल्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांचा जो चेहऱ्यावरचा आनंद आम्ही आज बघितला की त्यांना एक आनंद वाटला की आमच्यामध्ये कोणीतरी आम्हाला सपोर्ट करणारे आहे किंवा आमच्या सोबत त्या ठिकाणी आहे, आणि म्हणून आजच्या दिवशी हा वाढदिवस या ठिकाणी होत आहे. तर मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी आता केक कापायचा आहे आणि केक कापल्यानंतर या ठिकाणी सर आपल्याला थोडंसं मनोगत व्यक्त करतील आणि या ठिकाणी आपला कार्यक्रम संपला असं या ठिकाणी आपण जाहीर करतो.
सर वाढदिवस आहे आज, काही मनोगत नाही, वाढदिवस आहे
केक कापायला काही आणेल नाही का?
हा
बर्थडे.
चाकू
थोडं
कट करायला.
कट करायला आहे.
हा ते कट आहे. आणि म्हणून मी साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी त्याचा एक पुष्पगुच्छ देऊन तुम्ही सन्मान करा. या
या ताई, या पुढे या. अभिनंदन रुद्रा.
पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आपले किशोरभाऊ रायसाकडा यांचे जे चिरंजीव आहे तर त्या चिरंजीवांचा या ठिकाणी काय नाव रुद्र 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 हा तर रुद्राचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. सर्वप्रथम या आपल्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय आपले आदरणीय प्रकाशजी काळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यानंतर त्यांच्या समवेत सहकारी त्या ठिकाणी झालेले आहे. यानंतर त्यांच्या आपले पत्रकार संघाचे या ग्रामीण भागातले आपले किशोर आप्पा यांचं या ठिकाणी या निमित्तानं आगमन झालं. यानंतर त्यांचा सुवेद्य पत्नी या ठिकाणी कविताताई की ज्या वकील क्षेत्रामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे, त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी आणि आपण सर्व पत्रकार बंधू या निमित्तानं या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आला. त्याचं कारण की त्यांच्या मुलाचा वाढदिवस त्यांना या ठिकाणी एक चांगल्या ठिकाणी साजरा करायचा होता. खरं तर बघा, वाढदिवस आपण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो, परंतु आजचा जो वाढदिवस आहे अतिशय पवित्र पुण्य अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी कर्णबधीर आणि मुखबधीर अशा मुलांना या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना काहीतरी आपल्याकडून त्या ठिकाणी दिल्या गेलं पाहिजे, या उदात्त हेतूतून या ठिकाणी आपल्या किशोरजी रायसाकडा यांनी असं नियोजन केलं की या मुलांना आपण स्नेहभोजन द्यायचं आणि म्हणून त्यांनी सर्व या ठिकाणी पत्रकारांना आमंत्रित केलं, या ठिकाणी आपल्या साहेबांना आमंत्रित केलं आणि सर्व विद्यार्थ्यांना या निमित्तानं आपण त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये एक आनंद की त्यांनाही आनंद मिळावा आणि आपलाही त्यांचा त्या ठिकाणी आनंद घेता यावा या चांगल्या भावनेतून या ठिकाणी सरांनी या वाढदिवसाचं या ठिकाणी आयोजन केलं. तर त्याबद्दल आपण सर्वजण सर्वप्रथम रुद्राला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जे आपले पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय प्रकाशजी काळे साहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि मी किशोरजी राय साखळे यांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. टाळ्या वाजवा. यानंतर त्यांचे सहकारी आदरणीय आपले पोलीस त्यांचाही सन्मान या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सन्मान प्रकाश दादा. तर या ठिकाणी आदरणीय प्रकाश दादांचं या ठिकाणी सन्मान सोहळा या ठिकाणी झालेला आहे. यानंतर आपल्या पत्रकार संघाचे ज्येष्ठ पत्रकार आपले किशोर जी यांना या ठिकाणी आप्पा यांचाही सन्मान या ठिकाणी करावा.
आपा.
खरं तर यामध्ये आपले शाळेचे मुख्याध्यापकांनी सहकार्य केलं, त्यांचाही सन्मान या निमित्ताने या ठिकाणी मी आपणास विनंती करतो की आपला ईश्वरजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करावा.
वाढदिवस त्याचाही वाढ त्यालाच करायला.
हा.
हा ना, ते महत्वाचं आहे.
हा.